You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन. ahmednagar शहरातील मुकुंदनगर इथं दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवार दिनांक 26/12/2023 रोजी सायंकाळी मुकुंदनगर इथं दत्त मंदिरामध्ये आरती करून मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उत्कर्ष गीते, गणेश वासुगडे, देविदास, शोभा कनोजिया, सौरभ कनोजिया आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच श्री गुरुदत्तरायांची जयंती. पुत्र अनुसयाचा पुत्र असणारा हा दत्तराया म्हणजे ज्याने ब्रह्मा, विष्णू, महेश असे तिन्ही रूपांचा अवतार ज्याच्यात प्रगट झाला असे दत्तांचा आज जयंती. या दत्त जयंतीनिमित्त मुकुंदनगर भागात पावन दत्त मंदिरामध्ये भंडाऱ्याचं आयोजन केलं होते. आमचे मित्र गणेश वासुगडे यांच्या मित्रमंडळाने खूप छान आयोजन करून दत्त जयंती साजरी करण्यात आली. जसे अनुसया पतिव्रता होती, ती अत्री ऋषींची पत्नी असल्याने ती खूप प्रतिव्रता होती. तिच्या प्रतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघांनी त्यांच्याकडे जेवणाची मागणी केली. ते जेवणाची मागणी केल्यानंतर त्यांनी विवस्त्र होऊन आम्हाला जेवण वाढावे अशी मागणी अनुसयाकडे केली. अनुसयाने ती पूर्ण केली, पण त्यांना बाल रूपात तयार करून त्यांना स्थानपान करून त्यांचं पोट भरलं. म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेशांचा जन्म ह्या अनुसया मातेच्या उदरी जन्म झाला. अशा या दत्तरायाचा भक्तिमार्ग एकदम तर श्रेष्ठ, हिंदू धर्मात एकदम श्रेष्ठ मानला जाणारा हा दत्तरायांचा मार्ग आहे. तर मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो की दत्तात्रयाची पूजा करून आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा आणि दत्त जयंतीच्या सर्वांना मुकुंदनगर भागातील सर्व हिंदू बांधवांना आणि सर्वांनाच दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्ताने मुकुंदनगर येथे समस्त हिंदू बांधवांच्या वतीने दत्त मंदिराचा एक जीर्णोद्धार सौरभ कनोजिया आमचे धीरजजी वासुगुडे यांच्या प्रयत्नातून झालेला आहे. त्यांनी अतिशय मनप्रसन्नरित्या मंदिराची सजावट करून मुकुंदनगरच्या सर्व हिंदू बांधवांना एक भंडाऱ्याचं आयोजित केलेलं आहे. हा उपक्रम पाहायला गेलं तर महानगरपालिकेअंतर्गत मंदिर जे आहे त्याचं पालकत्व महानगरपालिकेने घ्यायला हवं होतं, पण इकडच्या हिंदू बांधवांनी ते पालकत्व हाती घेऊन एक मंदिराची पुन्हा जीर्णोद्धाराचं जे कार्य केलं आहे ते अतिशय शोभनीय आहे. त्यासाठी मी समस्त हिंदू बांधवांची मुकुंदनगरमध्ये राहणाऱ्या फार मनाने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पण दत्त जयंतीनिमित्त सर्व श्री गुरुदत्तांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वांनीच आपला उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि असाच उत्साहाने दरवर्षी मिळून दत्त जयंती म्हणा, असे आपल्या धर्माचे सर्व सण साजरे करण्यात व आपले धर्म जपण्यात मदत करावी आणि सर्वांनी सहकार्य असेच करत राहावे, यासाठी मी आभार मानतो.
जय श्रीराम.
जय श्री राम. आज हमारे दत्त मंदिर में दत्त भगवान का भंडारा आयोजित किया गया है, इसलिए सभी सरकार्य करके सभी आज उपस्थित हुए हैं इधर खाना खाने के लिए. आज हमारा भंडारा बहुत अच्छे तरह से हुआ है, इसलिए दत्त भगवान की हम पे सदा कृपा बनाए रखे और बजरंग बली की भी हम पे सदा कृपा बनाए रखे, इसलिए हाथ जोड़ के जय श्री राम. जय श्री राम.